मनसेचा आज मुंबईमध्ये रंगशारदा सभागृहात एक मेळावा होणार आहे आणि या मेळाव्यातून मतदार यादी घोळा संदर्भातलं प्रेझेंटेशन दिलं जाणार आहे. शिवसेना युबीटीच्या मेळाव्यात आदित्य ठाकरेंनी मतदार यादी घोळ्यांचं प्रेझेंटेशन दिलेलं होतं आणि आता Raj Thackeray सुद्धा lav re to video म्हणत या संदर्भातलं प्रेझेंटेशन करणार आहेत. तर मविआचे नेते आणि राज ठाकरेंची आज एक बैठक होणार आहे. मुंबईतल्या वाय बी चव्हाण सेंटर इथं दुपारी साडेबारा वाजता ही बैठक होणार आहे. एक नोव्हेंबरला मोर्चाच्या पार्श्वभूमीवर ह्या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. शरद पवार, uddhav thackeray आणि Raj Thackeray या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तर या दोन घडामोडींसंदर्भात आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्याबरोबर जोडल्या गेल्या. सीमा, आज मनसेचा एकतर मेळावा असणार आहे, मतदार याद्यांमधल्या घोळासंदर्भात स्वतः Raj Thackeray प्रेझेंटेशन करणार आहेत आणि त्याचबरोबर मविआच्या नेत्यांसोबतची बैठक असणार आहे. कशा पद्धतीने सगळं नेमकं हे नियोजन आहे?
नक्कीच अनुपमा, निवडणूक आयोगाकडे आपल्या शंका ईव्हीएम बद्दल ज्या त्यांच्या मनामध्ये शंका होत्या, मतदार यादीमध्ये जो घोळ निर्माण झालेला होता, या सगळ्या संदर्भात निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांशी बातचीत केल्यानंतर, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आता जे Mahavikas Aghadi चे नेते आहेत, सोबतच मनसे पक्ष आणि जे इतर छोटे मोठे पक्ष आहेत, त्यांनी हा मुद्दा जनतेपर्यंत मोठ्या प्रमाणात घेऊन जाण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. आणि तशाच प्रकारच्या घडामोडी मागील काही दिवसांपासून राज्यभरामध्ये आपल्याला घडताना पाहायला मिळत आहे. आता फक्त कागदी पुरावे देऊन चालणार नाही, तर थेट नागरिकांना सादरीकरण म्हणजे कशा प्रकारे मतदार याद्यांमध्ये घोळ झालेला आहे याचं सादरीकरण देऊन, प्रेझेंटेशन देऊन लोकांपर्यंत हा मुद्दा घेऊन जाण्याचा प्रयत्न Mahavikas Aghadi चे नेते आणि मनसेचे नेते करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज दोन महत्त्वाच्या घडामोडी मुंबईमध्ये घडणार आहे. एक म्हणजे Mahavikas आघाडीच्या नेत्यांची बैठक, त्यामध्ये Raj Thackeray सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि सोबतच मनसे या पक्षाचा एक आज होणारी एक मोठी सभा, त्याला Raj Thackeray संबोधित करणार आहे. त्याविषयी आपण सगळ्यात आधी जाणून घेऊया. खरं तर Raj Thackeray आज आपल्या सभेमध्ये सादरीकरण करणार आहे, म्हणजे आतापर्यंत कशा प्रकारे कुठे कुठे मतदारसंघांमध्ये घोळ झाला त्या संदर्भातले काही व्हिडिओ आणि काही पुरावे आणि ईव्हीएम मध्ये कशा प्रकारे तांत्रिक अडचणी आहेत या संदर्भात आपल्या त्या मेळाव्यामध्ये सांगते आणि लोकांना खरं तर हा मुद्दा पटवून देण्याचा त्यांचा जास्तीत जास्त प्रयत्न असणार आहे. आणि एक नोव्हेंबर रोजी मुंबईमध्ये महामोर्चा निघणार आहे निवडणूक आयोगाच्या विरोधात मतदार यादींमध्ये जो घोळ निर्माण झालेला आहे त्या संदर्भात त्या विषयी चर्चा करण्यासाठी आज अंतिम बैठक Mahavikas Aghadi च्या नेत्यांची वाय बी सेंटर येथे पार पडणार आहे आणि त्यामध्ये पुढची रणनीती म्हणजे आंदोलनाच्या दिवशी कशा प्रकारे आंदोलन करायचं आहे, कोणकोणते मुद्दे खरं तर अजून ठळकपणे लोकांपर्यंत आपण पोहोचवले पाहिजे आणि जास्तीत जास्त सर्वसामान्य मतदार या मेळाव्यामध्ये कशा प्रकारे सहभागी होईल या संदर्भातली रणनीती आज मोठे जे नेते आहेत ते सोबत बसतील आणि चर्चा करतील.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे सगळ्यांचं लक्ष याकडे लागलेलं आहे. मागच्या आठवड्यामध्ये Raj Thackeray यांची जी सभा पार पडलेली होती नेस्को सेंटर येथे, त्या ठिकाणी त्यांनी लावरे तो व्हिडिओ दाखवलेला होता. त्यामध्ये फक्त त्यांचीच म्हणजेच विरोधकांचीच बाजू त्यांनी दाखवलेली नव्हती, तर कशा प्रकारे सत्ताधारी आमदार आणि मंत्री सुद्धा मतदार यादींमध्ये घोळ आहे.
खरे सीमा, अत्यंत अभ्यासपूर्ण असं सगळं प्रेझेंटेशन Raj Thackeray नेहमीच करत असतात त्यांच्या व्हिडिओजमधून, त्यामुळे आज नेमका मतदार याद्यांमधला घोळ कशा पद्धतीने ते समोर आणतात हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
हे कशा प्रकारे सांगतायत त्यांचा सुद्धा त्यांनी व्हिडिओ दाखवलेला होता आणि हा मुद्दा.
धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी सीमा. वेळोवेळी माहिती जाणून घेत राहू. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर होत्या.
Zee twenty-four Taas.